रशिया, चीन आणि अमेरिकेनंतर भारत आता अवकाशात झेप घेण्यासाठी सज्ज झालाय. आपण चंद्रावर आपले ठसे उमटवले, सूर्याकडे झेप घेतली आणि आता इस्रोने अवकाशात झेप घेण्यासाठी गगनयान या महत्वाकांक्षी मोहिमेची आखणी केली. त्यासाठी 4 अंतराळवीरांची निवड करण्यात आली, त्यांना ट्रेनिंग देण्यात आलं आणि या मोहिमेअंतर्गत काही चाचण्या देखील घेण्यात आल्या. पण ही मोहीम कशी चालणार? अंतराळात जाण्याआधी कोणत्या चाचण्या होणार? या मोहिमेसाठी अंतराळवीरांनी निवड कशी केली? त्यांना कोणत्या स्वरूपाचं प्रशिक्षण देण्यात आलं? या मोहिमेचा भारताला नेमका फायदा काय? अंतराळवीरांची सुरक्षा कशी असणार आहे? यासाठी कोणते रॉकेट वापरण्यात येणार? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मोहिमेचं महाराष्ट्राशी असलेलं कनेक्शन काय? या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही बघत आहात लगावबत्ती. तर या मोहिमेची सुरुवात आपल्या लाल किल्ल्यावरून झाली. म्हणजेच 15 ऑगस्ट 2018 रोजी narendra modi यांनी भाषणात भारतीय तरुणांना अंतराळात पाठवले जाईल असा संकल्प जाहीर केला. या घोषणेनंतर केंद्र सरकारने या अंतराळ मोहिमेसाठी 10,000 कोटींची तरतूद केली. इस्रोने अंतराळवीरांना अंतराळात नेण्यासाठी मोहीम आखली. ही मानवी मोहीम अर्थातच सोपी नाहीये, म्हणूनच या मोहिमेसाठी सर्वात प्रश्न मोठा उभा राहतो तो अंतराळवीरांच्या सुरक्षेचा. आणि याच अनुषंगाने या मोहिमेअंतर्गत 21 ऑक्टोबर 2023 रोजी क्रू स्पेस मॉड्यूल टेस्ट ही पहिली महत्त्वाची चाचणी घेण्यात आली. ही क्रू स्पेस मॉड्यूल टेस्ट नेमकी काय ते आधी पाहूयात. तर गगनयान मोहिमेच्या उड्डाणात रॉकेटवर ऐनवेळेस काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली किंवा काही बिघाड झाला किंवा जर काही अडथळे निर्माण झाले तर ही क्रू स्पेस मॉड्यूल म्हणजेच अवकाशवीरांचा समावेश असलेला पार्ट क्षणातच रॉकेटपासून वेगळा होईल आणि ते बंगालच्या उपसागरात पॅराशूटच्या मदतीने सुरक्षित आणि अलगदरित्या उतरवलं जाईल. अशी क्रू स्पेस मॉड्यूल टेस्ट ही मानवविरहित चाचणी म्हणजेच 21 ऑक्टोबर 2023 रोजी यशस्वीपणे पार पाडली. या टेस्ट नंतर सर्वात मोठी असणारी मानवी मोहीम आधी रोबोट पाठवून होणार आहे. त्यासाठी व्योममित्रा नावाची महिला रोबोट तयार करण्यात आले. या रोबोटचे जुलै 2024 नंतर अंतराळात उड्डाण होऊन चाचपणी होईल. अजून अशा चाचण्या घेऊन 2025 मध्ये गगनयान हे अंतराळात झेप घेण्यासाठी सज्ज होईल. या गगनयान मोहिमेत 4 अंतराळवीर सिलेक्ट झालेत. या 4 पैकी 3 भारतीय हवाई दलाचे कॅप्टन आहेत आणि एक विंग कमांडर आहे. या अधिकाऱ्यांची निवड भारतीय हवाई दलातील मोठ्या वैमानिकांच्या गटातून करण्यात आली. त्यासाठी त्यांना अनेक कठीण चाचण्या द्याव्या लागल्या. त्यानंतर त्यांना 13 महिने रशियात कठोर प्रशिक्षण देण्यात आलं आणि आताही त्यांचे ते प्रशिक्षण भारतात सुरूच आहे. केरळमधील विक्रम साराभाई अवकाश संशोधन केंद्रात 27 फेब्रुवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत या 4 अंतराळवीरांची नावं घोषित करण्यात आली.
Group captain Prashanth Balakrishnan Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला या चारही जणांनी वेगवेगळ्या नामांकित विमानांचं उड्डाण केलंय. आणि इंटरेस्टिंग म्हणजे या चारही अंतराळवीरांचं सैनिकी प्रशिक्षण हे नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजेच NDA मध्ये झालंय आणि हे NDA Pune शहराजवळ खडकवासला इथं आहे. भूसेना, नौसेना व वायुसेना या दलांतील प्राथमिक प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्याची सोय या संस्थेत आहे. दरवर्षी NDA मधून अनेक सैनिक तगडं प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतात. इथूनच आपल्या भविष्यातील अंतराळवीरांनी सैनिकी प्रशिक्षण घेतलंय. महाराष्ट्राच्या या अंतराळवीरांशी खूप जवळचं नातं आहे हे दिसून येते. ही संपूर्ण गोष्ट महाराष्ट्रासाठी अभिमानाची आहे. आता पाहूयात ही गगनयान मोहीम नेमकी आहे तरी काय. हे भारतातील पहिले अंतराळयान असेल ज्या अंतराळवीरांना अवकाशात घेऊन जाईल. हे मिशन 3 दिवसांचं आहे, ज्यामध्ये अंतराळवीरांना पृथ्वीच्या कक्षेत 400 किलोमीटर पाठवण्यात येईल. त्यानंतर त्यांना सुरक्षितपणे समुद्रात उतरवण्यात येईल. यात यश आलं तर भारत अशी कामगिरी करणारा चौथा देश ठरेल. आता महत्त्वाचं म्हणजे यासाठी वापरण्यात आलेलं रॉकेट कोणतं, तर GSLV MK3 या रॉकेटचा वापर करण्यात येणार आहे. याचे कारण म्हणजे या रॉकेटमध्ये स्पेसमध्ये सर्वात जास्त वजन वाहून नेण्याची क्षमता आहे. यासाठी सर्व तांत्रिक मदत ही रशियाकडून घेण्यात आली आहे आणि इस्रो म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन आणि HAL म्हणजेच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि DRDO म्हणजेच डिफेन्स R&D organisation यांनी मिळून हे रॉकेट बनवलंय. याचे 2 पार्ट्स आहेत, एक म्हणजे क्रू मॉडेल आणि दुसरे म्हणजे सर्व्हिस मॉडेल. यामधील क्रू मॉडेलमध्ये अंतराळवीर असतील आणि सर्व्हिस मॉड्यूलमध्ये रॉकेट चालवण्यासाठीचं उपयुक्त फ्युएल असेल. हे स्पेसक्राफ्ट पासून वेगळे देखील होऊ शकते. अशा प्रकारची ही गगनयान मोहीम 2025 मध्ये पार पडणार आहे आणि ही मोहीम आता भारताला अवकाश क्षेत्रात उच्च स्थानावर घेऊन जाईल, यात काही शंकाच नाहीये. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.